कुरुंदवाड येथील सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करत असलेल्या राजर्षी शाहू पतसंस्थेच्या सात शाखा स्वमालकीच्या इमारतीत दिमाखात सुरू आहेत. कुरुंदवाड येथील मुख्य इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर ग्राहक सभासदांच्यासाठी प्रशस्त आणि देखण्या रूपात संस्थेचं कामकाज सुरू केल्यानं येणाऱ्या प्रत्येक सभासद आणि ग्राहकांनी समाधान व्यक्त केलंय. दरम्यान संस्थेच्या स्थापनेपासून ते आजतागायत माजी नगराध्यक्ष, माजी चेअरमन, ज्येष्ठ संचालक दादासो पाटील यांनी संस्थेच्या यशस्वी वाटचालीत अनमोल वाटा आहे. दादासाहेब पाटील यांनी संस्था नाही तर कुटुंब म्हणून जबाबदारी पेलली आहे. त्यामुळेच संस्थेनं पस्तीस वर्षात गरुड भरारी घेतली आहे. संस्था स्थापनेपासून सतत ऑडिट वर्ग अ व शून्य एन पी ए ठेवून संस्थेनं शेतकरी व सभासदांचे नेहमीच हित जपले. त्यामुळे संस्थेनं एकशे सात कोटी रुपये ठेवीचा टप्पा पार करून एकशे पंच्याहत्तर कोटीचा व्यवसाय केला असून संस्थेला दोन हजार अठरा एकोणीस या आर्थिक वर्षात एक कोटी पस्तीस लाख इतका नफा झालाय. संस्थेचं कार्यक्षेत्र जिल्ह्यात वाढवण्याचा निर्णय घेतलाय. सहकार क्षेत्रात कार्यकुशलता, पारदर्शकता व विश्वासार्हतेच्या बळावर आदर्शवत स्थान निर्माण केलंय. स्थापनेपासूनच संस्था नफ्यात असून सभासदांना नियमितपणे बारा टक्के लाभांश देण्यात येतोय. ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देण्याचं कार्य संस्थेनं यशस्वीपणे पार पाडलंय. संस्थेच्या पारदर्शक व विश्वासार्ह कारभारामुळे सहकार क्षेत्रात वेगळी ओळख निर्माण झाली असल्याचं संस्थेचे चेअरमन महावीर पोमाजे यांनी सांगितलं. तर माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ संचालक दादासो पाटील म्हणाले, संस्थेच्या सर्व शाखेत सोलर सिस्टीमद्वारे कामकाज सुरू आहे. मुख्य कार्यालयाचं नूतनीकरण पूर्ण करून विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर नवं कामकाज सुरू करण्यात आलंय. सभासदांच्या सोयीसाठी R T G S, N E F T, fund transfer, safe deposit locker, light bill भरणा व कोर बँकिंग अशा आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. त्यामुळे सभासद, ठेवीदार व हितचिंतक यांचा संचालक, सल्लागार व कर्मचारी यांच्याशी विश्वासाचं नातं दृढ झालं आहे. संचालक मंडळाच्या स्वच्छ व प्रामाणिक कारभारामुळे संस्थेत सलग दहा वर्ष बँको पुरस्कार मिळाले. तसेच आदर्श संस्था, आदर्श चेअरमन आणि आदर्श सचिव या पुरस्कारांनी संस्थेला गौरवण्यात आलंय. कोरोना काळात सामाजिक बांधिलकी जपत मुख्यमंत्री सहायता निधी संस्थेने व कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचा पगार देऊन मदत केली आहे. तसेच दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीसच्या महापुराच्या काळात गरजू नागरिकांना अन्न व जीवनविषयक वस्तूंचं वाटप केलंय, असं दादासो पाटील व जनरल मॅनेजर श्री संजय गजनावर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी व्हाईस चेअरमन विजयकुमार जोंग, माजी चेअरमन किरण आलासे, संचालक जिनगोंडा पाटील, धनपाल कोथळी, अण्णासो गुदले, रावसो उगारे, दौलत कांबळे, श्रीमती सुषमा उपाधे, सौ पद्माराणी पाटील, सौ आयशा बागवान, धोंडीराम चौगुले उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
आमचे मित्र दादासाहेब पाटील यांनी तुम्हाला सगळं स्टेटमेंट दिलं, त्याप्रमाणे आम्ही सर्व संचालकांनी आमचं राजकीय ह्याच्यात काय हे असलं तर ते राजकीय जोडे बाहेर ठेवून आम्ही संस्थेत कामाला लागतोय आणि सर्व संचालक मिळून एकमुखी निर्णय घेऊन दादासाहेब पाटलांच्यावर आम्ही विश्वास ठेवलेला आहे. त्या विश्वासाला ते सार्थ राहून काम करतील, या पुढेही करत राहावेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
एकूण संस्थेच्या ठेवी एकशे आठ कोटी झाल्या आणि वरचा मजल्याचं संपूर्ण नूतनीकरण केलं आहे. म्हणजे दसऱ्यामध्ये थोडंसं गडबडीनं झाल्यामुळं तुम्हाला दाखवता आलं नाही किंवा सभासदांना त्या त्याची कल्पना द्यायला आली नाही. त्यामुळे सगळ्यांना माहीत व्हावं म्हणून हे आता आमचे चेअरमन आदरणीय महावीर पोमा यांनी पत्रकार परिषद बोलवली आहे.
आता त्यांनी माझ्यावर एवढा मोठा विश्वास सर्व संचालक मंडळाने दाखवला. सर्वच संचालक मंडळ इथं उपस्थित आहे. आमचे ज्येष्ठ संचालक आदरणीय जिनगुंडांना पाटील हे पुण्याला गेल्या त्यामुळे नाहीत. आणि संस्था एवढं मोठी होण्यामध्ये आदरणीय रावसाहेब पाटील असतील, कल्लाप्पाण्णा असतील, अप्पासाहेबाला असतील, अशोक उपाध्ये असतील, या सर्वांचं योगदान आहे. त्याचबरोबर मी ज्यावेळा पस्तीस वर्ष या संस्थेचा संचालक आहे आणि काम करत असताना एक लाख रुपयापासून आज एकशे आठ कोटी ठेवी संस्थेचे होते, त्याचा मला अभिमान आहे. आणि हे करत असताना मी अगदी संस्था माझ्या म्हणून झोकून काम करतोय आणि त्याला सर्व संचालकाने मला एकमुखीनं पाठिंबा दिला. आणि मी आणि आमचे मॅनेजर आदरणीय गजानन साहेब यांनी एवढं मोठं चांगल्या प्रकारचं चा काम करत आहे तेही, आणि सर्व संचालकांचा याला आमच्या पाठीमागं एकमुखी संचालक आमच्या मागे आहे, ते खरोखरच मला भाग्य वाटतंय. कारण सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना चांगलं काम करणाऱ्याची पाय ओढायची प्रवृत्ती भरपूर आहे, पण आमच्या संस्थेचे सर्व संचालक मंडळ अगदी ठामपणानं माझ्या उभे मागे उभं आहे आणि एवढं मोठं काम करताना यापुढे देखील मला काम करायला हुरूप येईल एवढीच आशा व्यक्त करतो की चांगलेली चांगली चाललेली संस्था या पुढील काळात यापेक्षाही मोठी सर्वांच्या सर्व संचालकांच्या सहकार्यानं होईल अशी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा माझ्या मागे सर्व संचालक मंडळी उभे आहेत, त्यांचं खास करून मी आभार मानतो आणि थांबतो.